सार्वजनिक उत्सव सेवा समिती काजू टेकडीच्या माध्यमातून आत्ताच सांगितल्याप्रमाणे 45 वर्ष पूर्ण झाली नाही? माजिद शेखनं म्हणजे 45 वर्षापूर्वी हा उत्सव सुरुवात केली आणि आता सुवर्ण महोत्सवी गणेशोत्सवाकडे आता वाटचाल होणार आहे. आणि म्हणून पहिल्यांदा तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा देतो. आज योगायोग तुम्ही आठवण करून दिली खरं म्हणजे की शिक्षक दिन आहे आणि इथे हाडवळे सर, आदरणीय हाडवळे सर आणि माझा आपण या ठिकाणी शिक्षक दिनाच्या निमित्ताने सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल पहिल्यांदा मंडळाचे खूप आभार मानतो. कारण अशाही घाईगर्दीच्या जीवनामध्ये तुम्ही शिक्षक दिन लक्षात ठेवता ही बाब प्रत्येक शिक्षकासाठी अत्यंत अभिमानास्पद अशी असते. बाजूला युवा उद्योजक बसले, त्यांनी ज्यावेळेस ते हॉटेलचं नाव तुम्ही सांगितलं त्यावेळेस पटकन क्लिक झालं, कारण त्यांच्या हॉटेलमध्ये एकदा जाऊन आलेलो आहे आम्ही, आमचे उपविभाग प्रमुख सुनील मोरे साहेबांच्या बरोबरीनं, आणि त्यांनी खास आग्रह केला होता की याच हॉटेलमध्ये चला. हे असा हा योगायोग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रकाश, तू गावावरून आलास आणि इथे दिसल्याबरोबर सगळ्या पोरांनी, सभासदांनी टाळ्या वाजवल्या. 45व्या वर्षी प्रकाशमान तर हा उत्सव होताच, पण तू प्रकाश आल्यामुळे त्याच्यामध्ये आणखीन प्रकाश दुप्पट झाला. आपण माणसंच अशी आहोत की ज्या ठिकाणी आपण राहिलो, ज्या ठिकाणी आपण बालमित्र सवंगडी यांच्या बरोबरीनं राहिलो, ती नाळ आपली तुटत नसते. आणि म्हणून तू आलास म्हणून सगळ्यांना खूप आनंद झाला. कदाचित तुम्हा सगळ्या मंडळींना कदाचित दृष्ट लागेल, कारण मी तिसऱ्यांदा बोलतोय या ठिकाणी. मी मगाशी सहज ह्यांना विचारलं आमच्या मंडळींना की हे नेमकं काय आहे? हे साग आहे, रायवळ लाकूड आहे, जंगली लाकूड आहे, शिसव आहे, नेमकं आहे काय तरी याच्यामध्ये की ज्याच्यापासून त्याने हे सगळं हे सजावट केलेली आहे. आणि मी जेवढी नावं घेतली लाकडाची त्यापैकी यातलं एकही काही नाही, आणि ते नेमकं काय आहे हे मला अजूनही उमगलं नाही, पण मला मात्र ते डोळ्यांना अतिशय मनमोहक, नेत्रदीपक आणि नेत्र डोळ्याला आनंद देणारं असं वाटतं. कुठेही बटबटीतपणा नाही, काही नाही, असं त्या दिवशी पण मी सांगितलं आणि आजही पुन्हा पुन्हा सांगतो आणि सांगत राहील की हे डेकोरेशन जे जे म्हणून लोक थोडेसे दर्दी आहेत त्या सर्वांच्या लक्षात राहिल्याशिवाय राहणार नाही. त्या दिवशी पण सांगितलं नाही, आज पण सांगतो. पोखरकर साहेब, हे कधी कधी सध्याचं जग असं आहे, उपयोग झाला संपून गेलं. म्हणजे अगदी आपल्याकडच्या ग्रामीण भाषेत बोलायचं झालं तर चुली झाल्या दोन, तुम्ही आम्ही कोण. मंडळ इकडचं तिकडे गेलं, तिकडचं इकडे आलं, हे सर्व झालं, संबंध तुटतात. परंतु तुम्ही या ठिकाणी माजीचं स्मारक या ठिकाणी प्रतिमेच्या रूपानं केलं आणि विसरत नाही तुम्ही. तुम्ही म्हणाले सारखं सारखं का तुम्ही सर आम्हाला सांगता, त्याचं कारणच असं आहे की सध्या शिल्लक राहिली नाही ती माणुसकी. माणसाकडे पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, सारं आहे, पण माणुसकी शिल्लक राहिली नाही, एकमेकावरचं प्रेम शिल्लक राहिलं नाही आणि ते तुमच्यामध्ये ठासून भरलेलं आहे. आणि म्हणून मला तुमचा अभिमान आणि गर्व वाटतो आणि म्हणून मी त्याचे वारंवार या ठिकाणी आपल्याला आपल्याबरोबर ते मनोगत सांगत असतो. मगाशी आदक साहेबांनी माझा सन्मान केला. आदक बरी मला वाटतं 2-3 कुटुंब या ठिकाणी ती होती, बरीचशी आता गावी गेली. आणि एक हा काळ आबा असा होता की काजू टेकडी कुठे शाळेत आहेत, अभ्युदयमध्ये, काजू टेकडी कुठे क्लासेसला आहेत, अभ्युदय क्लासेसला आहेत. अशा प्रकारचा एक तुमच्या राजकीय भाषेमध्ये हुले सरांचा हा गड होता. आणि आज आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की त्या काळामध्ये शिकलेली ही मुलं आज तुम्ही किती मोठे कार्यकर्ते झालात रे हे. आणि अनेक शिकली मुलं, अनेकांनी काय काय केलं, परंतु समाजासाठी आपण काहीतरी करावं ही भावना तुम्ही या ठिकाणी ठेवलीत, ही खूप माझ्या दृष्टीनं महत्वाची आहे. आपल्याकडे इथे संभेराव पण मला वाटतं आहेत ना, आवटी आहेत, संभेराव आहेत, आमचे बेनके साहेब आहेत, ही सगळी मंडळी आता किती नावं घ्यावी. एकच काम करा, सदोदित हा प्रकाश पुढे जात राहू द्यात. बाकी काय, आपण आलो स्वतःसाठी काम करतोच, थोडंसं धर्मासाठीही काम करावं, धर्मासाठी वेळ काढावा. आणि ही चिल्ली पिल्ली जी आहेत यांना थोडंसं पुढे, यांच्यामध्ये उद्याचे कार्यकर्ते पहा, कारण इथे कायम भजन कीर्तन वगैरे चालू असतं. आणि एक लक्षात ठेवा, गेली आठवडाभर इथे आपण 10 दिवस गणपती उत्सव साजरा करत असतो. म्हणजे भगवंताने, अर्जुनाने भगवंताला प्रश्न विचारला की नेमका देव कुठे आहे, तेव्हा भगवंतानी सांगितलं होतं भगवद्गीतेमध्ये, नाहम वसामी वैकुंठे, नाहम वसामी वैकुंठे, मी वैकुंठामध्ये सुद्धा नाही.
मग मी कुठे आहे? ज्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण चालू आहे, भगवंताची पूजा अर्चा चालू आहे, देवाची पूजा अर्चा चालू आहे, त्या ठिकाणीच मी उपस्थित असतो, हे भगवंताने सांगितलं. गेले 8-10 दिवस, आता नंतर 2-3 दिवसांनी तुम्हाला थोडंसं तरी असं सुनो सुनो म्हणतं ना, ते लागणार आहे. आणि ही परंपरा तुमच्या मनस्थितीमध्ये मनामध्ये ती रुजलेली आहे. ही अखंड राहो अशी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. कुठेही राहायला जा, पुण्याला जा, वकिली करा, सगळं करा, इंजिनियर व्हा, सारं काही करा, पण एकदा एकदा गणेशोत्सव लक्षात आला रे आला की सगळ्यांनी काजू टेकडी काय करा, धाव घ्या. कारण काजू नाही तिथे, टेकडी आहे आणि त्या टेकडीवर तुमच्या सर्वांचं प्रेम आहे. धन्यवाद.